Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
इस्लामपूर उर्फ ईश्वरपूर या शहरामध्ये नगरपालिकेच्या ज्या निवडणुका होत आहेत, या अनुषंगाने मी MIM पार्टीचा महाराष्ट्र सहसचिव शफीउल्ला काझी आज आमचे उमेदवार प्रभाग क्रमांक 5 आणि प्रभाग क्रमांक 10मधून एजाज मुजावर आणि हसीना मुजावर यांच्या प्रचाराच्या रॅली संदर्भात आज या ठिकाणी आलेलो आहे. प्रचार जोरामध्ये आज आमच्या पक्षाचा या ठिकाणी कॅन्डिडेटचा येथील असणारे स्थानिक कार्यकर्ते यांच्यामार्फत सुरू आहे. आजही संध्याकाळी पदयात्रा होणार आहे. कोपरा सभेच्या अनुषंगाने आम्ही आमच्या उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू करणार आहोत. एक अशी एक अफवा या ठिकाणी शहरामध्ये पसरवण्यात आलेली आहे की काही मोठ्या नेत्यांनी आज आमच्या उमेदवारावरती दबाव टाकून आमच्या पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा, अशा प्रकारच्या घटना या ठिकाणी जर होत असतील आणि त्याच्या अनुषंगाने जर या ठिकाणी अफवा पसरवण्यात येत असतील, तर अशा अफवांना ईश्वरपूरच्या लोकांनी बळी पडू नये. ज्या प्रभागामधून आमचे उमेदवार निवडणुकीला सामोरे जात आहेत, त्या आमच्या उमेदवारांना भरभरून मतदान करावं. आमचे उमेदवार कुठेही माघार घेतलेली नाही किंवा कोणत्याही इतर पक्षाच्या उमेदवाराला समर्थन हे होऊच शकत नाही, कारण मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्ष म्हणजेच MIM पक्ष हा संसद रत्न आणि संविधान रक्षक बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांचा पक्ष आहे. आज भारताच्या संसदेमध्ये जे 544 खासदार आहेत, त्या खासदारामध्ये संविधानाचा इत्थंभूत माहिती असणारा एकमेव खासदार ओवैसी साहेब आहेत. त्यांच्या विचारांशी प्रेरित असणारा हा पक्ष आहे. त्यामुळे या ठिकाणी आमचा एजाज हा कोणाच्याही भिकेला डगमगणार नाही, कोणाच्याही धमकीला डगमगणार नाही. आज अशा प्रकारच्या धमक्या येत आहेत की आज तुम्ही इलेक्शनमध्ये माघार घ्या, आमच्या उमेदवाराला मतदान करा, आमच्या उमेदवाराला समर्थन करा, अशा प्रकारचे प्रश्न जर तुम्ही या ठिकाणी या आमच्या उमेदवारावरती दबाव टाकण्यासाठी वापरत असाल, तर तुमच्या भ्याडपणाला नक्कीच जनता उत्तर देईल. जर तुम्ही कार्य करून जर मतदारांच्या समोर जात असाल, तर त्या कार्याला बघून तुम्हाला मतदान करतील, परंतु आमचा कॅन्डिडेट उभा आहे म्हणून तुमचं नुकसान होणार आहे अशा प्रकारच्या जर वल्गना करून तुम्ही आमच्या उमेदवाराला जर धमकावत असाल, तर 100% MIM पक्ष त्या गोष्टीचा पाठपुरावा करून अशा ज्या काही का ज्या ज्या अशा अशा जे लोक आहेत यांच्यावरती कारवाईसाठी सुद्धा आम्ही आज या ठिकाणी पोलीस यंत्रणेला सुद्धा आम्ही अशी कल्पना देणार आहोत की आमच्या उमेदवाराला केसाला धक्का सुद्धा लागू नये अशा प्रकारची आम्ही खबरदारी या ठिकाणी घेणार आहोत. आणि 5 नंबर प्रभाग ईश्वरपूर मधला आणि 10 नंबर प्रभाग या ठिकाणी असणारे आमचे एजाज मुजावर आणि हसीना मुजावर हे पूर्ण ताकदीने इलेक्शन लढणार. येत्या 2 तारखेला पतंगाचं जे चिन्ह आहे त्या पतंगाच्या चिन्हावरती भरघोस मतदान करून येणाऱ्या इलेक्शनमध्ये आमच्या दोन्ही उमेदवारांना तुम्ही जिंकून द्या. ईश्वरपूरच्या नगरपालिकेमध्ये जाऊन या ठिकाणी असणाऱ्या पिछडे समाज असेल, दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, गोरगरीब जनता असेल, यांचा आवाज बुलंद जर बनवायचा असेल तर MIM पक्षाच्या कॅन्डिडेटला एक संधी देऊन बघा आणि 100% तुमच्या ज्या प्रश्नावरती आजपर्यंत या ठिकाणी असणारे गडगंज सत्ताधारी आहेत यांनी फक्त सत्तेसाठी आणि आपली खुर्ची वाचवण्यासाठी जे राजकारण आजपर्यंत केलेलं आहे ते राजकारण जर थांबवायचं असेल आणि यांनी केलेले काळे षडयंत्र जे असतील यांना जर उघड करायचं असेल तर MIM पक्षाच्या कॅन्डिडेटला तुम्ही भरघोस मतदान करा, असं मी ईश्वरपूरच्या प्रभाग नंबर 5 आणि प्रभाग नंबर 10 मधील जनतेला आवाहन करतो, मतदानाला आवाहन करतो. पतंग हे आमचं चिन्ह आहे. एजाज मुजावर आणि हसीना मुजावर यांच्या पतंगाच्या या चिन्हावरती बटन दाबून भरघोस मताने तुम्ही विजयी करावा असं मी आवाहन करतो.